नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप, सौ के एस के महाविद्यालय बीड, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, सेट नेट एक्झाम या मराठी विषयाच्या अनुषंगाने सखोल माहिती देणाऱ्या चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्याचं सहर्ष स्वागत आहे. जे विद्यार्थी प्रथमच सेट नेट एक्झाम हे चॅनल पाहत असतील त्यांनी हे चॅनल प्रथमतः सबस्क्राईब करावं. जर आवडल्यास लाईक, कमेंट करून त्या ठिकाणी शेअर करायलासुद्धा विसरू नये. नोटिफिकेशन मिळण्यासाठी त्या ठिकाणी आपण खाली जी बेल आहे ती त्या ठिकाणी दाबून त्या ठिकाणी आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त होईल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सेटिंग करून घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्नाची एकूण काठिण्य पातळी, एकूण प्रश्नाचं स्वरूप या ठिकाणी मागील काही दिवसापासून व्हिडिओ पाहत आहोत. अगदी त्याच पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी या ठिकाणी प्रश्नाचं नेमकं स्वरूप कशा पद्धतीनं असतं आणि प्रश्नांची एकूण काठिण्य पातळी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी महत्त्वाचा आहे. या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे सोसूरने वर्णनात्मक भाषाविज्ञानाला कोणते नाव दिले? त्याचं उत्तर आहे ते म्हणजे एककालिक भाषाविज्ञान हे सोसूरने वर्णनात्मक भाषाविज्ञानाला दिलेलं नाव आहे. यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे जिभेच्या पुढच्या भागाची कडा आणि कठीण तालूच्या मागचा भाग यांच्या संपर्कातून मराठीत ट, ठ, ड, ढ, न, ळ हे ध्वनी तयार होतात, त्यांना काय म्हणतात? त्यांना प्रतिवेष्टित व्यंजने अशा पद्धतीचं नाव आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजेच त्याने सायकलवर टांग मारली, देवाच्या पाया पड, पुन्हा घरात आला तर तंगडे मोडून टाकीन. या वाक्यातील टांग, पाय, तंगडे या रूप अर्थ रूप अर्थ संबंधाचा प्रकार कोणता? तर याचा अर्थ आहे समानार्थता, म्हणजे समान अर्थाने वापरलेले हे शब्द या ठिकाणी असलेले आपल्याला सांगता येतात. पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजेच सानुक्रम ध्वनी रचनांच्या संकेतीकरणावर आधारलेल्या संज्ञापन प्रणालीस काय म्हणतात? तर सानुक्रम ध्वनी रचनांच्या संकेतीकरणावर आधारलेल्या संज्ञापन प्रणालीस भाषा असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे पुढील शब्दरूपातील बाल बाळ, कदली केळ, नील निळा, फलाहार फराळ, ळ हा स्वन मराठी वडील कोणत्या भाषेचा परिणाम आहे? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच कन्नड.
पुढचा प्रश्न आहे तो म्हणजेच ज्यावेळी संपूर्ण धातूच्या रूपालाच दुसऱ्या संपूर्णपणे भिन्न रूपाचा आदेश होतो, उदाहरणार्थ होतो, झाला, जातो, गेला, येतो, आला, त्यावेळी त्याला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच सर्वादेश. यानंतर आज सारखे गडगडते सहली जाताना कात्रजवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर हा वाक्यातील प्रयोग आहे तो म्हणजेच भावकर्तरी. हे भावकर्तरी प्रयोगाचे उदाहरणे आहेत. गडगडते, मळमळते, उजाडले, सांजावले अशा पद्धतीची जी उदाहरणं येतात ती भावकर्तरी प्रयोगाची असतात, हे या ठिकाणी लक्षात ठेवावं. पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजेच भीती, भूगोल, ग्रंथ, भगवान या शब्दाचा प्रकार कोणता? तर हे संस्कृत भाषेतील म्हणजे तत्सम शब्द आहेत, हे या ठिकाणी लक्षात घ्यावं. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजेच या ठिकाणी सहनो टरकतू किंवा गिरणोदय झाला ही मर्ढेकरांची शब्दयोजना कोणत्या अर्थाची द्योतक आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर शैलीगत अर्थ हा या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे लेचापेचा, लटपट, हलका सलका, अद्वा दत्वा हे शब्द कोणत्या स्वरूपाचे स्वरूपाचे आहेत? तर याचं उत्तर आहे ते म्हणजेच अंशाभ्यस्त. पूर्णाभ्यस्त म्हणजे परत परत तच शब्द आलेले, म्हणजेच या ठिकाणी लेचा फेचा पचा इथं फक्त वेग वेगळा केला, इथं प आलंय, पुन्हा इथं स आलंय, हलका सलका, अद्वा दद्वा, इथं अच्या ऐवजी द आले, म्हणजे परत परत अद्वा अद्वा असं पद्धतीनं असेल तर तो शब्द त्या खळखळ या पद्धतीचा तो म्हणजे पूर्णाभ्यस्त शब्द आहे. परंतु या ठिकाणी अंशाभ्यस्त हे याचं उत्तर आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आता अशा पद्धतीचे प्रश्न येणाऱ्या काही परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीचे असण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं की प्रश्नांची जी काही स्वरूप होतं ते प्रश्नाचं स्वरूप पूर्णपणे बदललेलं आहे आणि विशेषतः प्रश्नांची काठिण्य पातळी ही वर गेली असल्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये असतील. संस्कृतपासून उत्पादिता न येणारे किंवा उत्पादिता येण्यासारखे अजूनही संस्कृत कोशातून त्या अर्थी न होणारे शब्द आणि तसेच प्राकृत भाषेत फार पूर्वीपासून वापरात असलेले किंवा संस्कृतमधून प्राकृतात येताना लक्षणाजन्य व व्यंजनाजन्य सोडून इतर दृष्टीने अर्थविकार पावलेले शब्द अशी देशी शब्दाची व्याख्या कोणी केली आहे? त्याचं उत्तर आहे ते म्हणजेच हेमचंद्र यांनी ही व्याख्या केलेली आपल्याला सांगता येते. केशी खालचा जो प्रश्न आहे तो म्हणजे केशीदेवाच्या काळातील अक्षीचा शिलालेख हा मराठीतील उपलब्ध असा पहिला कोरीव लेख मानण्यात येतो. अर्थात हा लेख पहिल्या को केशीदेवाचा की दुसऱ्या केशीदेवाचा?
काळातील असा वाद आहेत. हे जे काही विधान आहेत किंवा अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये जास्त असतील तर हे संपूर्ण विधान या ठिकाणी बरोबर आहे. लीळाचरित्राच्या निर्मितीचा इतिहास महानुभाव पंथाच्या कोणत्या ग्रंथात आढळतो? त्याचं उत्तर आहे ते म्हणजे स्मृतिस्थळ. माझे चवाळे रंगाचे बहुते श्री गुरु निवृत्तीनाथे दिसले गे गामाय या चरणातील चवाळे या शब्दाचा अर्थ काय? तर घोंगडी हा शब्द या ठिकाणी वापरलेला आपण. पुढील अभंगाचा कर्ता कोण आहे? ज्ञानदेव मने विठ्ठलासी समाधान तुची होशी परिसी समाधी ते तुझपाशी घेईन देवा. याचं उत्तर आहे ते म्हणजेच नामदेव. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या प कालावधीमध्ये परीक्षेमध्ये असतील. वाङ्मय नियतकालिके आणि संपादक यांच्या जोड्या लावा. अस्मिता, मागोवा, लोकानुकंपा, संग्रहालय. आणि याचं उत्तर आहे ते म्हणजे एकचं तीन म्हणजेच या ठिकाणी अस्मिता मना वानखेडे, बीचं एक म्हणजे सुधीर बेडेकर, सीचं फाईव्ह म्हणजेच योगेंद्र मेश्राम आणि संग्रहालय याचं उत्तर आहे ते म्हणजेच वासुदेव विष्णू भट. हे तुम्ही या ठिकाणी तुम्हाला लक्षात घेण्यासाठी किंवा एकूण प्रश्नपत्रिका सोडवत असताना अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये जास्त प्रमाणात असतील, त्याचा सराव होणं होणं गरजेचं आहे. की कविता संग्रह आणि कवी यांच्या जोड्या जुळवा. आपण तर माणसं आहे, सर्वा, सिंधू लहरी आणि हिरवी पाट आणि त्याचे कवी आहेत. एकचं हे उत्तर आहे म्हणजे सी, एकचं दोन म्हणजेच आपण तर माणसं माधव थोरात, सर्वाचं यश शिंदे, सिंधू लहरी याचं उत्तर आहे दार दळवी आणि हिरवी पाट याचं उत्तर आहे उत्तम बावस्कर. कविता संग्रह आणि त्याचे जे काही कवी आहेत हे या ठिकाणी त्यांच्या जोड्या लावा अशा पद्धतीचा तो प्रश्न. केशवराजांनी कोणते लेखन संस्कृतमध्ये करण्याची नागदेवाचार्याजवळ अनुमती मागितली? त्याचं उत्तर आहे सिद्धांत सूत्रपाठ हे नाही तर उद्धरण या ले लेखन संस्कृतमध्ये करण्याची मागणी या ठिकाणी नागदेवाचार्याजवळ केशवराजांनी केली. ते उत्तर आहे ते म्हणजेच उद्धरण. चित्रका चित्रकामाख्यम हे नाटक कोणी लिहिले? त्याचं उत्तर आहे पुरुषोत्तम शिवराम रेंगे यांनी हे नाटक लिहिलेलं आहे. क्रांती हे कामगाराचे वृत्तपत्र केव्हा सुरू केले किंवा झाले? तर एकोणीसशे सव्वीस साली कामगाराचे वृत्तपत्र म्हणजेच क्रांती हे सुरू झाले. यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे जानकीदेवी बजाज यांच्या मेरी जीवन यात्रा या आत्मकथेचा मराठी अनुवाद कोणी केला आहे? बाबू बोरकर यांनी जानकीदेवी बजाज यांच्या मेरी जीवन यात्रा याचा अनुवाद केलेला आपल्याला सांगता येतो. यानंतर हर्षदेवाचे नागानंद हे नाटक मराठीत कोणी आणले? त्याचं उत्तर आहे शांता शेळके यांनी ते नाटक आणलेलं आहे. मूळ साहित्यकृती व अनुवाद यांच्या जोड्या लावा. आग का दर्या, जयकांतन सीता, प्रणय मुद्रा आणि उत्तर आहे एक तर चार म्हणजे श्रीपाद जोशी आग का दर्या, दोनचं एक म्हणजे जयकांतांचं सरिता पत्की, दोन ए तीनचं सी दोन म्हणजे या ठिकाणी पाचचं या ठिकाणी बीचं एक म्हणजेच माधव कानिटकर, सीताचं सरिता पत्की आणि प्रणय मुद्रा याचं उत्तर आहे ते म्हणजेच केरा छापखाने. हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. डी हा पर्याय क्रमांक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजेच या ठिकाणी मरळी मानिगे या कन्नड कादंबरीचा मराठी अनुवाद कोणी केला? तर त्याचं उत्तर आहे रशा लोकापूर यांनी मरळी मरळी मनिगे या कन्नड कादंबरीचा म्हणा मराठी अनुवाद केला आहे. मुख्यार्थ व्यापाराला कोणती संज्ञा योजली जाते? तर अभिधा ही संज्ञा मुख्यार्थ आहे. त्याच्यानंतर विभाव, अनुभाव व संचारी भाव या त्रयीने अभिव्यक्त झालेल्या स्थायीची प्रतीती होऊन स्थायी अंशाच्या आस्वादाचा जेव्हा प्रकर्ष जाणवतो तेव्हा कोणता ध्वनी असतो? तर रसध्वनी असतो. हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजेच भारतीय साहित्य विचारात भक्ती रसचर्चा पहिल्यांदा कोणी केली? भारतीय साहित्य विचारात भक्ती रसचर्चा प्रथम कोणी केली? तर रूप गोस्वामी व मधु मधुसूदन सरस्वती यांनी भक्ती रूप भक्ती रसचर्चा केलेली आपल्याला सांगता येते. कोणते रसविघ्न कलाकृतीगत आहे? त्याचं उत्तर आहे संशययोग. ही जी काही कलाकृती आहे तर ते रसविघ्न संशययोग हे कलाकृतीगत योग आहे. त्यानंतर काव्यातील वर्णनांना राजशेखराने कोणते निबंधन म्हटले आहे? तर त्याचं प्रतिभास निबंधन अशा पद्धतीनं काव्यातील वर्णनांना राजशेखरनं म्हटलं आहे. अभिनवगुप्त चव चर्वणारूप व्यापाराला काय म्हणतो? महारस अशा पद्धतीचे व्यापाराला चर्वणारूपाचं रूपालाच महारस असं या ठिकाणी अभिनवगुप्ताने म्हणलेलं आहे. त्यानंतर ग्रंथकार व ग्रंथ यांच्या जोड्या लावा. भामह, दंडी, वामन आणि उद्भट. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे सी एकचं तीन म्हणजेच काव्यालंकार, भामह काव्यालंकार, दंडी काव्यादर्श, वामन काव्यालंकार सूत्र आणि डीचं दोन म्हणजेच काव्यालंकार सारसंग्रह. या घटकावर किंवा जे काही पाश्चात्य किंवा संस्कृत अभ्यासक आहेत त्या यांच्यावर जे काही संस्कृत अभ्यासक आणि त्यांचे ग्रंथ याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न म्हणण्यापेक्षा दर परीक्षेत त्याच्यावर प्रश्न असतो, त्याच्यासाठी काळजीपूर्वक तो अभ्यास त्या ठिकाणी आपण करावा. मनोविश्रांती हेच जिचे लक्षण आहे अशा प्रेक्षगत प्रयोगकालीन निर्विघ्न संवेदनेला काय म्हणतात? याचं उत्तर आहे रसना व्यापार. अशा पद्धतीची संकल्पना किंवा त्याला म्हणताना आपल्याला सांगितलं जातं. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे भाषा हे जगण्याचेच रूप असते आणि ते संवादात्मक असते आणि जगण्याप्रमाणे ते कधीही पूर्णपणे निर्धारणीय असत नाही, हा सिद्धांत कोणाचा? तर मिखाईल बाख्तीन यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे. ऐतिहासिकतेवर आधारलेले स्त्रीवादी काव्यशास्त्र कोणते कोणी विकसित केले? तर शांड्रा गिल्बर्ट व सुझन ग्रुबर यांनी स्त्रीवादी काव्यशास्त्र विकसित केलेलं आपल्याला सांगता येतं. ग्रंथविषयक व ग्रंथकार यांच्या जोड्या लावा.
या ठिकाणी साहित्यिक साहित्य मीमांसा, साहित्यिक ज्ञानक्षमता, कथन मीमांसा आणि अधिबंधात्मक समीक्षा यापैकी कमीत कमी तुम्हाला एक ते दोन माहिती पाहिजेत. बीचं एक म्हणजेच या ठिकाणी साहित्यिक साहित्य मीमांसा याचं जोनाथन कलर, साहित्यिक ज्ञानक्षमता ह्याचं उत्तर आहे लोला बार्थ, या कथनमीमांसा याचं उत्तर मॉड बॉडकिन आणि अधिबंधात्मक संघ एडमंड हुर्शेक अशा पद्धतीची ही उत्तरं आहेत, आपण त्या ठिकाणी पाहावीत. यानंतर साहित्यकृती लेखक वाचक सभोवतीचे जीवनविश्व या अंगाशी अर्थपूर्ण संबंध साधत असते आणि एका विशिष्ट संस्कृती व वाङ्मयीन दिक्काल वयातच जन्म घेत असते, हे संपूर्ण विधान या ठिकाणी बरोबर आहे. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे साहित्यकृतीच्या अस्तित्वाला कोणती दोन अंगे असतात? तर लेखन निर्मित शब्दार्थमय रूप व वाचक निर्मित सौंदर्य वस्तू अशा पद्धतीचे दोन अंक या ठिकाणी असलेले आपल्याला सांगता येतात. पुढील पुस्तके प्रकाशनाच्या कालक्रमानुसार लिहा अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला हमेशा येत राहतात, याचाही काळजीपूर्वक अभ्यास करावा. तर उत्तर आहे ते म्हणजेच बी मराठी नाट्यकला आणि नाटवाङ्मय, नाट्यविमर्श, मराठी रंगभूमीचा पूर्व पूर्वरंग आणि नाट्यदर्शन. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे उपरिचितीकरणाचा सिद्धांत कोणी मांडला? त्याचं उत्तर आहे विक्टर स्लॉव्स्की यांनी उप उपरिचितीकरणाचा सिद्धांत मांडला. श्रेष्ठ साहित्यकृतीची परंपरा या पारंपरिक अभिजात कोटीला कोणी आव्हान दिले? याचं उत्तर आहे ते म्हणजे स्त्रीवादी विचारसरणीच्या समीक्षाने हे अभिजात कोटीला आव्हान दिलेलं आपल्याला सांगता येते. शाबास आई ग ईश अरे या अव्यय प्रकाराचा प्रकार म्हणजेच केवळ प्रयोगी अव्यय आहेत हे आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. क्रियापदाचे रूप आणि आख्यात यांच्या जोड्या जुळवा. बसतो, बसवा, बसता, बससे अशा पद्धतीचे तुम्हाला आख्यातावर एक प्रश्न असतो. याचं उत्तर आहे ते म्हणजेच एक I D म्हणजे प्रथम आख्यात, बसावाचं वाख्यात, बसताचं या ठिकाणी दोन म्हणजे द्वितीय आख्यात आणि बसे याचं उत्तर आहे ई आख्यात म्हणजेच बसे ई आख्यात हे पहिला जो काही पर्याय आहे तो त्या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी डी नंबरचं उत्तर या ठिकाणी आपल्याला बरोबर आहे. आम्ही जातो आमच्या गावा या वाक्याचा प्रकार कोणता? तर केवळ वाक्य आहे. धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून कोणत्या क्रियापदास काय म्हणतात? तर या ठिकाणी संयुक्त क्रियापद असे म्हणतात. सीता या शब्दाचे सामान्य रूप कोणते? सीते. तू इथे किती दिवस काम करू करीत आहेस या वाक्यातील काळ कोणता? रीती वर्तमान.
नभोवाणी ऐकणाऱ्या श्रोत्यापेक्षा दूरचित्रवाणी पाहणारा वर्ग फार मोठा आहे. दूरदर्शन दूरदर्शनाच्या सर्वच प्रेक्षकांना दूरदर्शनवर जाहिराती आवडत असतात. संपूर्ण पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक. बातमी लेखनाचा योग योगक्रम नोंदवा. याचं उत्तर आहे ते म्हणजेच एक नंबरचं मथळा, घटना, तपशील आणि स्रोत या पद्धतीची बातमी असते. पुढीलपैकी कोणता घटक श्राव्य माध्यमाच्या जाहिरातीमध्ये उपयुक्त ठरणार नाही? तर हे सर्व म्हणजेच उत्पादनाविषयीचे कुतूहल, या ग्राहकाचे मानसशास्त्र, जाहिरातीचे मानसशास्त्र यावर तुम्हाला घटक श्राव्य माध्यमापेक्षा जाहिरातीमध्ये ठरणारा आहे तो म्हणजे सादरकर्त्याचे नाव. आणि पुढीलपैकी कोणता शब्द लेखनविषयक नियमानुसार बरोबर आहे? याचं उत्तर आहे ते म्हणजे प्रतिनिधी. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले तर तुम्ही जे काही अपडेट असलेलं व्याकरण तेही पाहत चला, कारण त्याच्यातून तुमचे प्रश्न त्या ठिकाणी नक्कीच चुकू शकणार नाही. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी प्राध्यापक महाजी जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.